कातकरी शेतकऱ्याची जमीन बळकावून राजरोस दगड खदान सुरू, श्रमजीवी संघटनेचा दणका, पडघा पोलिसांत गुन्हा दाखल. मंत्री दर्जा विवेक पंडित यांची पीडित कुटुंबाला भेट आणि पत्रकार परिषद. आदिवासींच्या जमिनी बळकावण्याची हिंमतच कशी होते, विवेक पंडितांचा सवाल. भिवंडी तालुक्यातील आमने पिसे चिरापाडा येथे राहणाऱ्या बाळाराम अर्जुन कातकरी या पीडित कातकरी बांधवाची वडिलोपार्जित जमीन आहे. दमदाटी बळजबरी करत गेली अनेक वर्ष हायवे दिवे येथे राहणारा संदीप वामन म्हात्रे हा आरोपी जमीन बळकावून बसला होता. या जमिनीत राजरोज दगड खदान आणि स्टोन क्रशर सुरू होती. आता बाळाराम यांच्या फिर्यादीनुसार पडघा पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला आहे. गुन्हा दाखल केल्यानंतरही आरोपी आणि त्याच्या संबंधित लोकांकडून फिर्यादी आणि कुटुंबावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला जात असल्याने आता या घटनेची गंभीर दखल राज्यस्तरीय आढावा समितीने घेतली आहे. अध्यक्ष विवेक पंडित मंत्री दर्जा यांनी स्वतः येऊन या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना बळ दिले आहे. संबंधित पोलीस प्रशासनाला या कुटुंबाला पूर्ण संरक्षण देण्याच्या सूचना पंडित यांनी केल्या आहेत. पत्रकार परिषदेत बोलताना कायद्याचे संरक्षण असताना आदिवासींच्या जमिनी बळकावण्याची हिंमतच कशी होते असा सवाल यावेळी विवेक पंडित यांनी केला आहे. पोलीस यंत्रणेने गुन्हेगार आणि भूमियापी भूमाफियांची दहशत संपवून कायद्याची दहशत निर्माण करावी असेही त्यांनी सांगितले. यावेळी उपविभागीय अधिकारी अमित सानप, उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल झालटे यांना या प्रकरणात निपक्ष तपास करण्याचे निर्देश दिले. दहशत केवळ कायद्याची असायला हवी, गुन्हेगार आणि भूमाफिया यांची दहशत संपली तरच दुर्बल घटक निर्भय आणि सुरक्षित असेल, असा प्रकारची दहशत सहन केली जाणार नाही असेही पंडित यांनी ठणकावून सांगितले. या दौऱ्यात उपविभागीय अधिकारी अमित सानप, पोलीस उपअधीक्षक राहुल झालटे, तहसीलदार अभिजित खोले, पोलीस निरीक्षक बाळा कुंभार, श्रमजीवी संघटनेचे पदाधिकारी, महसूल, आदिवासी विकास विभागाचे अधिकारी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Lok Hind वृत्तवाहिनी.
काय कारवाई करणार?
आदिवासींच्याकडे ज्या जमिनी आलेल्या आहेत त्या एकतर मालकीच्या स्वरूपामध्ये आल्या, ज्या खूप कमी आहेत. याशिवाय कुळ कायद्यामध्ये आदिवासींना मिळालेल्या जमिनी आहेत आणि शासनाने नवीन शर्तीने दिलेल्या जमिनी आहेत. आदिवासींच्या मध्ये ही विशेषतः आदिम जमात जी आहे, कातकरी जमात, या जमिनी या लोकांच्याकडे जमिनी खूपच कमी आहे, भूमीही नाही. सुदैवाने काही ठिकाणी आदिम जमातीतल्या कातकरींना जमिनी देण्यात आल्या. त्यापैकी ज्या धनदांडग्यांनी बळकावल्या होत्या अशा जमिनी आजचे मुख्यमंत्री आणि त्यावेळेचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाप्रमाणे भिवंडी तालुक्यातल्या ऐंशी एकर जागा मुक्त करण्यात आली होती. आता असं लक्षात आलं, कुळ कायद्याने मिळालेल्या जमिनी सुद्धा ज्या आहेत या जमिनीवर सुद्धा बिगर आदिवासींनी अतिक्रमण करून त्यावर निर्णय व्यवसाय उभे केलेले आहेत. मुंबईच्या लगत आदिम जमातीमध्ये इतकी भीती आजपर्यंत आहे त्याचं हे द्योतक आहे. मुंबई नाशिक महामार्गाच्या जवळ पिसे गाव आहे. या पिसे गावामध्ये साडेदहा एकर जमीन ही बाळकृष्ण कातकरी आणि त्याचे भाऊ यांच्या मालकीची होती, जी कुळ कायद्याने त्यांच्याकडे आलेली होती. या जमिनीवर गेल्या अनेक वर्ष, त्याच्या म्हणण्याप्रमाणे पंचवीस तीस वर्ष, संदीप वामन म्हात्रे नावाचे भिवंडीतलेच एक बिगर आदिवासी येऊन त्या ठिकाणी ज्या जमिनीवर कब्जा केला, काय थोडेफार पैसे त्याला दिले असतील आणि अनेक कागदपत्रांच्यावर सह्या घेतल्या आणि त्या ठिकाणी खडी मशीन माती काढणं आणि खडी मशीन दगड काढणं त्या ठिकाणावर हे काम चालू केलं. याबाबतची तक्रार नऊ तारखेला माझ्याकडे ज्यावेळेला ते आले, तो आणि त्याची पत्नी चंद्रा, त्यावेळेला पडघा पोलीस स्टेशनला दाखल केली. आता लक्षात असं येतंय आज तपासाच्या वेळेला की यामध्ये ग्रामपंचायतीने आदिवासीची जमीन असताना घरपट्ट्या दिलेल्या आहेत, इतर परवानग्या दिलेल्या आहेत. प्रदूषण महामंडळाने आदिवासीची जमीन असताना बिगर आदिवासींना प्रदूषणाचा दाखला दिलेला आहे. या पद्धतीनेच त्या आदिवासीचे दाखले घेऊन बाळकृष्णाचे खोटे सह्या घेऊन अनेक ठिकाणी महसूल खातं असेल किंवा हे प्रदूषण मंडळ असेल, ग्रामपंचायत असेल, यांनी निर्णय परवानग्या दिलेल्या आहेत. आता हा सर्व तपासाचा मुद्दा आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर सुद्धा जाऊन धमकावण्या धमकावण्या देणं, पैशाची प्रलोभनं दाखवणं असे प्रकार चालू असल्यामुळे आज मी आढावा समिती अध्यक्ष म्हणून या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी करून असे स्पष्ट आदेश मी महसूल प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला दिलेले आहेत की याबाबतची दहशत आदिवासींच्या जमिनी घेणं आणि आदिवासींच्या जमिनी कब्जेवाटीत ठेवणं याची दहशत निर्माण झाली पाहिजे. ती निर्माण होईल अशा पद्धतीने कारवाई जर झाली नाही तर अशा पद्धतीने आदिवासींना दिलेल्या जमिनी ह्या बळकावल्या जातील आणि आदिवासी भूमिहीन होत राहतील. म्हणून दहशत कायद्याने जी निर्माण केलेली आहे ती कशी निर्माण करता येईल याचा प्रयत्न करणं हे शासनाचं प्रथम कर्तव्य आहे. मला असं वाटतं की या बाबतीमध्ये अजूनही जर कोणी जमिनी घेतलेल्या असतील तर सोडाव्यात असं आवाहन मी आपल्या निमित्ताने सर्वांना करतो.
मला एफ आर कॉपी पाहिजे होतं.
दुसरं.